महाबळेश्वर जामा मस्जिदच्या आवारात गणेश जयंतीचा महाप्रसाद. जामा मस्जिद व्यवस्थापनाकडून हिंदू मुस्लिम एकोपाचे दर्शन. पाहूया सविस्तर बातमी. मी Shan Parvez Dange, VM news Marathi.
<coughs> Mahabaleshwar Jama Masjid व्यवस्थापनाकडून हिंदू मुस्लिम ऐकोप्याचे दर्शन. महाबळेश्वर जामा मशिदीच्या आवारात गणेश जयंतीचा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महाबळेश्वरमधील हिंदू मुस्लिम ऐक्याचा हा भाईचारा, ही सामाजिक बांधिलकी, हा एकोपा असाच चंद्रसूर्य असेपर्यंत अबाधित राहू देत. मंगळवारी माघी गणेश चतुर्थी श्री गणेश जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे महाप्रसादाचा कार्यक्रम मुख्य बाजारपेठेत श्रीराम मंदिरासमोर होत असतो. मात्र यावर्षी मुख्य बाजारपेठेत सुशोभीकरणाचे काम सुरू असल्याने रस्ता खोदला आहे. त्यामुळे महाप्रसाद कार्यक्रमास जागा उपलब्ध नसल्याने गैरसोय होणार होती. परंतु स्थानिक उत्सव कमिटी मान्यवरांनी येथील मस्जिद रोडवरील प्रमुख असलेल्या महाबळेश्वर जामा मशिदीच्या विश्वस्तांना आपली अडचण सांगून मशिदीलगतची जागा महाप्रसादासाठी उपलब्ध करून देण्यासाठी विनंती केली असता कोणतेही आढेवाढे न घेता त्वरित जामा मशिदीच्या सर्व विश्वस्तांनी सदर जागा आजच्या महाप्रसादासाठी उपलब्ध करून दिली आणि पाण्याची सोय देखील करून दिली. त्यामुळे विना अडचण आजचा महाप्रसाद भंडारा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. सर्व भाविकांच्या वतीने महाबळेश्वर येथील प्रमुख जामा मशिदीचे सर्व विश्वस्त व मुस्लिम समाज बांधव यांचे मनपूर्वक आभार व धन्यवाद मानण्यात आले. हाच असाच भाईचारा अखंडित राहू देत अशी सर्वांनी प्रार्थना केली. Shan Parvez Dange, VM news Marathi, Mahabaleshwar.
Parachute military Kalyan Sangh.
दरवर्षीप्रमाणे गणेश जयंती साजरी होत असते. यावर्षी देखील महाबळेश्वरमध्ये गणेश उत्सव, गणेश जयंती साजरी करण्यात आली. महाबळेश्वरमध्ये सुशोभीकरण बाजारपेठेत चालू असल्यामुळे त्यांना जागेची कमतरता भासत होती. त्यांनी आपल्या जामा मस्जिदच्या ट्रस्टींना भेटून निवेदन केलं की आम्हाला तुमच्या मशिदीच्या बाजूची जागा वापरण्यासाठी मिळेल का? कुठलाही संकोच न ठेवता त्यांनी ट्रस्टींनी होकार देऊन त्यांच्या कार्यक्रमासाठी जागा दिली, जागा उपलब्ध करून दिली. महाबळेश्वर हे देशातले एक महत्त्वाचं पर्यटन स्थळ आहे आणि या ठिकाणी हिंदू मुस्लिम बांधव हे सलोख्याने राहत असतात. नेहमी हिंदू बांधव देखील आपल्याला सहकार्याचीच भूमिका करत असतात आणि आपल्याला या ठिकाणी सलोखा राखणं हे अतिशय गरजेचं आहे. कारण बाहेरून येणाऱ्या ज्या काही शक्ती असतील त्याच कुठंतरी महाबळेश्वरला गालबोट लागेल असा प्रकार करू नये यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील असतो.
जय गणेश. यावर्षी राम मंदिर उत्सव समितीमार्फत गणेश जयंतीचा कार्यक्रम श्री राम मंदिर येथे मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी होम हवन, भजन कीर्तनाचे कार्यक्रम पार पडले. तसेच दुपारी 1 ते 4 या कालावधीमध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम जामा मस्जिदच्या ग्राउंडवर, जामा मस्जिदच्या लगत असलेल्या ग्राउंडवर आमचा महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. त्यांच्या सहकार्यामुळं यंदा त्या महाप्रसादाचा कार्यक्रमा व्यवस्थित पार पडण्यात त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आम्ही आभार व्यक्त करतो. यावर्षी बाजारपेठेमध्ये सुशोभीकरणाचं काम चालू असल्यामुळं आम्हाला मांडव बाजारपेठेत घालता आला नाही, पण जामा मस्जिदांच्या ट्रस्टींनी आम्हाला त्यांची जागा उपलब्ध करून दिल्यामुळं आम्हाला तिथं महाप्रसादाचा कार्यक्रम व्यवस्थित आणि सुंदरपणे पार पडण्यात त्यांनी सहकार्य केलं. त्याबद्दल राम मंदिर उत्सव समितीतर्फे त्यांचा आम्ही हार्दिक आभार व्यक्त करतो.
नमस्कार. आज गणेश जयंतीच्या निमित्तानं महाबळेश्वरमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक हे घडलेलं आहे. ज्याप्रमाणे हिंदू मुस्लिम मिळून दोघेही एकत्र सण साजरे करत असतो. हिंदूंचे सण मुस्लिम आणि मुस्लिमांचे सण हिंदू एकत्र साजरे करत असतात. दोघंही एकमेकांच्या सणामध्ये एक भावाप्रमाणे एकत्र काम करत असतात. ज्याप्रमाणे शिरखुर्मा असेल ईदीला, तर ते हिंदू समाज आपल्या मुस्लिम समाजामध्ये येत असतात आणि मुस्लिम हेही दिवाळीनिमित्त किंवा इतर सणांना त्यांच्याबरोबर सहकार्याने साजरे करत असतात.
जय गणेश. सालबादप्रमाणे याही वर्षी श्री राम मंदिर उत्सव समिती यांनी गणेश जयंतीचा दरवर्षी कार्यक्रम करतात. याही वर्षी उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा गणेश जयंतीचा कार्यक्रम पूर्ण झाला. सकाळपासून सर्व कार्यक्रम चालू असतानाच महाप्रसादाचंसुद्धा आयोजन केलं होतं. सर्वांनी या गणेश जयंतीनिमित्त महाप्रसादाचा लाभ घेतला आणि सर्व भाविक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि आमचा कार्यक्रम हा अतिशय सुंदर आणि छान झालेला आहे.
महाबळेश्वरमध्ये काल गणेशोत्सव साजरा करण्यात आला. त्यामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन दिसून आले. असेच एकत्र येऊन आम्ही सर्व लोक सर्व सण एकत्र साजरे, एकामेकाचे सण साजरे करतो.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.